नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महाराष्ट्राच्या पोलीस दलाची तुमच्या मनात असलेली काय प्रतिमा आहे? एक उदाहरण मी तुम्हाला देतो. अलीकडे सायबर विषयक गुन्हे खूप वाढलेले आहेत. कुणीतरी अज्ञात व्यक्ती त्याच्या मागे, कारण ते ग्रीन, त्याला आपण ग्रीन बॅकग्राऊंड आपण म्हणतो, तर तो काय करतो की तो उभा राहतो समोर आणि मागे सुप्रीम कोर्टाचं एक खोटं चित्र तयार करतो किंवा पोलीस स्टेशनचं खोटं चित्र तयार करतो आणि महाराष्ट्रातल्या नामवंत पोलीस अधिकाऱ्यांची नावं घेतो. मधल्याच काळामध्ये मी एक व्हिडिओ केला होता की श्री विश्वास नांगरे पाटील यांचं नाव घेऊन अंबाजोगाईतल्या एका निवृत्त शिक्षिकेला आणि कोल्हापुरातल्या एका निवृत्त प्राध्यापकाला कसा दोन अडीच कोटी रुपयाचा गंडा घातला. आणि असं आहे की श्री नांगरे पाटील यांचं नाव इतकं प्रसिद्ध आहे की त्यांच्याबद्दल आदरार्थी बोलणारे किंवा स्पर्धा परीक्षा त्यांच्यासारखा आयुष्यामध्ये यशस्वी होण्याचा मार्ग अनुसरून यशस्वी होण्यासाठीचा प्रयत्न करणारे असे हजारो लाखो तरुण या महाराष्ट्रात आहेत. असं असून सुद्धा श्री नांगरे पाटील यांच्यासारख्या प्रसिद्ध व्यक्तीचं नाव वापरून इतक्या हातोहात का फसले सामान्य नागरिक? त्याचं कारण आहे की पोलीस दलाची प्रतिमा. इथे मी कुठल्या एका व्यक्तीबद्दल बोलत नाही किंवा नांगरे पाटील यांच्याबद्दलचा अनादर माझ्या मनात नाहीये, पण पोलीस दलामध्ये पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी हे काय वर्तन करतात ह्याबद्दलची सर्वसाधारण जनमानसामध्ये एक प्रतिमा तयार झालेली आहे. आणि त्या प्रतिमेमुळंच जेव्हा एवढ्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेऊन एखादा अज्ञात व्यक्ती एखाद्या प्राध्यापकीला प्राध्यापकाला हातोहात फसवतं, याचा अर्थ पोलीस दलाची प्रतिमा किती घाणेरडी झालेली आहे त्याचं हे उदाहरण आहे. आता जालन्याचे डीवायएसपी श्री अनंत कुलकर्णी यांनी माझी बायको शोधून द्या अशी अर्थ हाक मारणाऱ्या एका व्यक्तीला पेकाटामध्ये लात घातली आणि त्याचं वरून असं समर्थन केलं की तो अन्यायग्रस्त व्यक्ती हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एका महिला कर्मचाऱ्यांच्या समोर किंवा त्यांच्या अंगावरती पेट्रोल, तो त्यांनी जे कुठला ज्वलनशील ग्रह ज्वलनशील असलेला पदार्थ स्वतःच्या अंगावरती उडवला होता त्याचे काही ठिपके, काही थेंब त्याच्यावरती जाऊन पडले आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये हुज्जत घातली म्हणून मी त्याला लात मारली.
हे पोलीस दलाच्या कोणत्याही नियमामध्ये बसत नाही. आणि म्हणून मी थोडासा वेळ घेतला हे सगळं प्रकरण काय ते समजून घेऊ. आणि इतकं अश्लाघ्य वर्तन केल्यानंतर अनंत कुलकर्णी यांच्यावरती राज्याचे गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस काय कारवाई करतात याच्यावरती पोलीस दलाची अत्यंत खराब झालेली जी प्रतिमा आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला अंदाज येईल की साधारणपणे गृहमंत्र्यांनी तरी स्वतःचं काय गृहीतक मांडलेलं आहे. आणि म्हणून मी आधी नीट हे सगळं प्रकरण स्वी समजून घेतलं. काय प्रकरण आहे? प्रकरण काय तर गोपाल चौधरी नावाचा एक तरुण आहे, त्याचा वर्षभरापूर्वी विवाह झालेला आहे आणि विवाह झाल्यानंतर त्याची बायको वर्षभराच्या आतच त्याला सोडून पळून गेली. तिथपर्यंत ठीक आहे. पळून गेल्यानंतर त्याच्या बायकोनं दुसरं लग्न केलं मध्य प्रदेशमध्ये. हिंदू मॅरेज ऍक्ट लॉ प्रमाणे जोपर्यंत पती किंवा पत्नीचा घटस्फोट होत नाही तोपर्यंत दुसरं लग्न करता येत नाही. मग गोपाल चौधरीनं या संदर्भामध्ये पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर हे प्रकरण बुलढाणा जिल्ह्यातलं आहे, कारण त्या त्याच्या गोपालच्या बायकोचं माहेर हे बुलढाणा जिल्ह्यातलं असावं. पोलिसांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये जाऊन ह्या प्रकरणाचा तपास केला आणि गोपालला आशा होती की माझ्या बायकोला हे परत आणतील, असं काही झालं नाही. आणि गोपालचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी पैसे घेतले. त्यामुळे आधी गोपालचं काय म्हणणं आहे ते आपण समजून घेऊ.
मेरी मांगनी इतना है, मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा। एक सौ त्रेचालीस, चार सौ चौरानवे, पाँच सौ चार, पाँच सौ सहा। ये पुलिस पैसा खा के गुनहगारों को आप पीछे डाल रही। चार है चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं। चेके अभी चौकसी को बुलाए तो मेरे बाप को मारान करे किरण चेके ने। पूरा पुलिस बहुत हमारे आंग पे आ रहे।
जो कुछ चलेगा बोले यहाँ का कानून वो खामगांव से चलेगा.
अरे वर्ग कौन थे, इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन। सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है।
हमारे मांग गुन्हा दाखल करे आलाय.
नहीं तो आज हम मरने वाले सब, आज हम रात तक आत्मदहन करेंगे न्याय नहीं मिला तो। ये पुलिस का अत्याचार कब तक चलेगा?
आता तुम्ही डिझेल अंगावर घेतलेलं आहे, नेमकं कशासाठी डिझेल अंगावर?
ये पोलीस खोटे आश्वासन दिले, पत्र दिले तर मी आज आत्मदहन करणार न्याय नाही मिळाल्यामुळे।
आम्ही आत्महत्यासाठी दिला होता, त्यांना नोटीस दिली होती.
का ना आपला?
गोपाल रमेश चौधरी। पुलिस दड़पशाही कर रही कदीम जालना पुलिस।
चेक सस्पेंड
चेकों को जब तक सस्पेंड नहीं करते हम यहाँ से हलने वाले नहीं। उसको तात्काल सस्पेंड होना अभी मेरे को।
जो कुछ कायदा चलेगा खामगांव से चलेगा.
हे झाले गोपालचे बोल. आता असं झालं की गोपालनं जिल्हाधिकाऱ्यांकडे एक निवेदन दिलं की माझी बायको परत आणा, ती पळून गेली आणि तिचं मध्य प्रदेशमध्ये दुसरं लग्नही लावून दिलंय. जिल्हाधिकाऱ्यांनी हे प्रकरण पोलिसाकडे नेहमीप्रमाणे पाठवलं आणि पाठवल्यानंतर ह्या प्रकरणामध्ये याच्या आधी सुद्धा त्यांनी साखळी उपोषण केलं, पण काही झालं नाही. मग आता गेली एक महिनाभर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणाच्या बाहेर समाज कल्याण विभागाचं तिथे जालन्यामध्ये ऑफिस आहे, त्या परिसरामध्ये गोपाल आणि त्याचे वडील रमेश चौधरी हे दोघं मिळून उपोषण करत होते. त्यांनी काय केलं होतं, एक पलंग आणून टाकला होता, कॉट, आणि त्याच्यावरती ताडपत्री वगैरे टाकली होती, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस येतोय आणि म्हणून ते तिथे आंदोलन करत होते महिन्याभरापासून. ते उपोषण आहे काय, साखळी उपोषण आहे म्हणा किंवा निषेधाचं आंदोलन आहे. ते आपले बिचारे घरी जायचे, जेवण वगैरे करायचे, पुन्हा आंदोलनस्थळी, पुन्हा रात्रभर तिथंच मुक्काम, पुन्हा आंदोलन, पुन्हा त्या तोच दिनक्रम. एक महिनाभर हे पिता पुत्र आपली सून आणि गोपाल आपली बायको परत द्या म्हणत आंदोलन करत होते. प्रश्न असा आहे की आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याचा जागर आपण ज्या दिवशी करतो पंधरा ऑगस्ट आणि गणतंत्र दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी हा जो साजरा करतो, ह्या दिवशी एक अत्यंत भंपकपणा आपलं प्रशासन करतं. तो भंपकपणा काय असतो, कारण मी हे सगळं खूप जवळून बघितलं. म्हणजे ज्यावेळेला ग्राउंड लेवलची सातत्यानं तुम्ही रिपोर्टिंग करत असता त्यावेळेला ह्या सगळ्या गमती जमती आणि भंपकपणा बघायला मिळतो. भंपकपणा काय, स्वातंत्र्याच्या गजर ज्या दिवशी होतो किंवा गणराज्याचा ज्या दिवशी आपण तो साजरा करतो आणि भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या मूलभूत अधिकाराबद्दल बोलत असतो, त्या दिवशी कुठेही कशाही स्वरूपाचं आंदोलन होऊ नये म्हणून बॉम्बे पोलीस ऍक्ट प्रमाणे हे लोक, खास करून जिल्हाधिकारी आणि मग त्याची अंमलबजावणी पोलीसच करतात, थेट जमावबंदी आदेश लावून टाकतात. या दिवशी कोणतंच आंदोलन करायचं नाही. हे लोक हे ब्रिटिशापेक्षा सुद्धा काहीही कमी दर्जाचे लोक नाहीयेत. हे तेवढेच निर्दयी आहेत, हे तेवढेच निष्ठुर आहेत, हे तेवढेच मनाने कोडगे झालेले लोक आहेत की ज्यांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकांनी आंदोलन करून या दिवशी सुद्धा आपला जो आवाज आहे तो आवाज उभा करू नये असं वाटतं. आणि खास करून ह्या दिवसात, कारण पालकमंत्री असतात इथे पण, श्रीमती पंकजा मुंडे ज्या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या येणार होत्या, म्हणून ही सगळी उठाठेव झाली. तर गोपालचे वडील रमेश चौधरींचं काय म्हणणं आहे ते पण तुम्ही ऐकून घ्या.
काय मागणी तुमची आज डिझेल अंगावर?
माझी एकच मागणी आहे, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे आणि इथला एफ आर आय खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं ह्याच्या दोषारोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या मुलाची?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं.
चार महिने पासून
आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार नाही.
किरत के मारहाण करी बोलो.
जाऊ दे रे, मारू दे.
काय नाव आपला?
रमेश चौधरी.
ही सगळी पार्श्वभूमी आणि हे आरोप जे आहेत हे पोलिसावरती साधारणपणाने होणाऱ्या आरोपापैकीच एक आरोप आहे. त्याच्यामुळे कोणालाच या आरोपामध्ये काही वाटत नाही. आता हे जे अनंत कुलकर्णी आहेत डीवायएसपी, हे पूर्वी जालन्यामध्येच क्राईम ब्रांचला पाच वर्ष तिथले इन्चार्ज होते, P I F A whatever, म्हणजे हे प्रमोटी अधिकारी आहेत. त्यांना साधारणपणे पोलीस कसे वागतात याचं जन्मजात ट्रेनिंग मिळालेलं आहे. अन्यथा एवढा वरिष्ठ पोलीस अधिकारी डीवायएसपी दर्जाचा, काही दिवसांनी ते एसपी सुद्धा झाले असते किंवा होतील, रिअली don't know. तर हे गृहस्थ हे इतक्या उघडपणे गोपालच्या पेकाटामध्ये लात का मारू शकले? तर आपल्याकडच्या पोलिसिंगमध्ये हेच वर्षानुवर्ष चालतं. अशाच पद्धतीनं गुन्हेगारांना ठोकून काढलं तरच आपल्याला योग्य ती माहिती मिळेल असा ठाम समज पोलीस अधिकाऱ्यांची झालेली आहे. आणि म्हणून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आणखीन एक भंपकपणा होतो. तो भंपकपणा असा असतो की जेव्हा आरोपीला प्रचंड मारहाण झालेली असते, त्या मारहाणीची वळ सुद्धा उमटू नयेत अशी व्यवस्था असते आणि मग त्याला कोठडीमध्ये म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये घेऊन जाण्याच्या आधी किंवा कोर्टामध्ये हजर करावं लागतं पीसी संपला की, मग तिथं सन्माननीय न्यायाधीश विचारतात की तुला बाबा रे काही मारहाण झाली का? एकतर पोलिसांची दहशत असते त्यामुळे तो नाही म्हणून सांगतो, आणि जरी त्यांनी होय म्हणून सांगितलं तर तुम्हाला एक असं प्रकरण मला सांगा, अंटील अनलेस त्याच्यामध्ये दुर्दैवाने जसं परभणीमध्ये आज सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला, पोलीस व्यवस्थेकडनं त्याची हत्या झाली, तसं होत नाही तोपर्यंत न्यायालय त्याच्यावरती काही कॉग्निझन्स घेत नाही. म्हणजे जेएमएफसी तिथं बसलेले असतात, त्यांना माहिती असतं की पोलीस कोठडीमध्ये प्रत्येक गुन्हेगाराला मारहाण होतेच. त्यामुळं पोलिसांना ही सवय झालेली आहे की आपण अशा पद्धतीनं वागू शकतो, असं ठोकू शकतो. हे त्याच्यातनं आलेलं निर्ढावलेपण आहे. दुसरं काय, बहुसंख्य पोलिसाबद्दलचा माझा अनुभव आहे की ते पोलीस दलामध्ये जेव्हा भरती होतात ना तेव्हा ते मनुष्य असतात. हळूहळू गुन्हेगारांच्या सतत संपर्कात राहून, गुन्हेविषयक प्रकरणांची सतत उकल करण्यामुळं आणि तोच तोचपणा एक कामामध्ये जो येत जातो ना की हा गुन्हा घडतो, मग त्याचा तपास होतो, मग गुन्हेगार असेच वागतात, मग पुन्हा ते तसेच गुन्हे करतात, पुन्हा त्यांना परत आणलं जातं, पुन्हा ते अटक होतात, पुन्हा कोठडी जातात, पुन्हा सुटका होते. तर ही एक अशी अनंत न थांबणारी प्रक्रिया सुरू असते. कारण शेवटी आपला या गोष्टीवर विश्वास असतो की कधी ना कधीतरी तो व्यक्ती सुधारेल. मग काय होतं की हा जो निर्ढावलेपणा आहे याच्यातनं असे व्यक्ती की ज्या व्यक्तींना ह्या सगळ्या व्यवस्थेतनं स्वतःचं मन त्यांचं मरून गेलंय, ते व्यक्ती इतका असं करू शकतात जे आता ह्या अनंत कुलकर्णी यांनी केलंय. की नेहमी म्हणतो की thanks to social media, म्हणजे त्याचा उत्तम कसा वापर करावा हे प्रत्येक व्यक्ती परत्वे आहे. लोक फालतू रील्स बघण्यामध्ये आणि नको त्या गोष्टी पाहण्यामध्ये वेळ वाया घालवतात. त्याच्याऐवजी मोबाईलचा उत्तम वापर झाल्यामुळंच आज समाजातले अनेक गुन्हे बाहेर येत आहेत.
मी तर नेहमी म्हणतो की सोशल मीडिया आणि मोबाईल ही एकमेव डेमोक्रेटिक गोष्ट आहे. मोबाईलचा तरी वापर मला वाटतं की रिस्ट्रिक्ट केलाच पाहिजे, पण सोशल मीडियामध्ये लिंगभेद नाही, जातभेद नाही आहे, वयाचं बंधन नाही आहे. ते अधिक सकारात्मक पद्धतीनं वापरलं तर एक उत्तम शस्त्र असू शकतं. तसं ते शस्त्र बनलंय आणि म्हणूनच त्या मोबाईलमध्ये अनंत कुलकर्णी यांचा हा अगोचरपणा रेकॉर्ड झाला. त्यांचं काय म्हणणं आहे ते पण आपण एकदा समजून घेऊ. मग नंतर मी पोलिसांचे नियम काय आहेत ते, कारण सगळ्यांना त्यांनी काय वर्तन केलं ह्यापेक्षा आपण एक जबाबदारीने कसं वागलं पाहिजे तर त्यांचं
गोपाळ चौधरी म्हणून एक व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ, साधारणपणे दीड दोन वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे. हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे. त्यांना वारंवार सांगूनही आमच्या ज्युरिस्डिक्शनमधला नाही असं सांगूनही आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करूनही त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं. त्यामुळे ते सार सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मदहनासारखे आंदोलनं करतात. असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात. कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं. आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत, बिजी आहेत हे बघून पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या पी एस ओशी त्यांनी वादावादी केली, झटापट केली, त्यांच्याशी त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले. आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखेल ओतून करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं. परंतु ते खूप आक्रमक झाले होते, ऐकत नव्हते. त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेट टाकलं. मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला. आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.
समजून घेऊ. तर हे श्री अनंत कुलकर्णी. आता हे अनंत कुलकर्णी जे बोलले तर त्याचा मी मुळात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यासंदर्भामध्ये नियम काय आहेत ते लगेच शोधलं आणि ते लगेच शोधल्यानंतर माझ्या काय लक्षात आलं, पोलीस अधिकारी यांच्या वर्तनविषयक नियम हे भारतातील संविधान, केंद्र आणि राज्य शासनाची नियमावली आणि विविध अधिनियमाद्वारे ठरवलेले आहेत. महाराष्ट्रातील आणि भारतातील महत्वाचे पोलीस वर्तन नियम हे असे आहेत. आता बघा, नियम क्रमांक एक, मुख्य पोलीस वर्तन आणि आचारसंहिता. भारतीय संविधानाप्रती निष्ठा. पोलीस अधिकारी हे भारतीय संविधानाशी प्रामाणिक राहतील. नागरिकांचं मूलभूत जे नागरिकांचे मूलभूत अधिकार आहेत आणि त्यांचं जे स्वातंत्र्य आहे ते जपतील. दोन, न्याय आणि निष्पक्ष वर्तन. कायद्याची अंमलबजावणी करताना कोणताही पक्षपात, द्वेष किंवा सूड भावना ठेवू नये. कायदा कटाक्षाने आणि निष्पक्षपणे पाळला जावा. तीन, न्यायालयाच्या अधिकारावर अतिक्रमण नाही. आणि इथे अनंत कुलकर्णी यांनी तेच केलंय. तुमचं काम कथित गुन्हेगाराला शिक्षा देणं नाही, पेकाटात लात मारणं नाही मिस्टर अनंत कुलकर्णी. तुमचं काम न्यायालयाच्या अधिकारावर अतिक्रमण न करता, हस्तक्षेप न करता स्वतःहून न्यायनिवाडा करणं हे नाहीये. तुमचं काम नागरिकांचा आदर करणं आहे. मी तुमचीच नियमावली वाचतोय. नागरिकांची प्रतिष्ठा, मानवाधिकार आणि जाती, धर्म, लिंग इत्यादी आधारावर कसलाही भेदभाव भेदभाव तुम्हाला करता येत नाही. मी हे सगळ्या पोलिसांसाठी सांगतोय. व्हिडिओ, मीडिया आणि सार्वजनिक ठिकाणी प्रदर्शन कसं का असावं? कर्तव्य बजावताना पोलीस अधिकारी सार्वजनिक ठिकाणी सभ्य वर्तन आणि मर्यादित स्वरूपाचं वर्तन करतील. कोणताही निष्काळजीपणा, हिंसाचार किंवा राज्याचा विश्वास गमावणारे वर्तन बेकायदेशीर ठरते. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न आणि एकोणीसशे सदुसष्ट, मुंबई पोलीस मॅन्युअल एकोणीसशे एकोणसाठ, ते सगळे वाचतोय मी. प्रत्यक्ष घटना, अटक, सार्वजनिक ठिकाणी वर्तन आदीसाठी विशेष मार्गदर्शक तत्व आहेत. एक, नागरी सेवा वर्तन नियम एकोणीसशे एकोणऐंशी, प्रामाणिकपणा, सत्यता, वरिष्ठांचे आदेश, लेखी आदेश ही महत्वाची बाब आहे. पोलीस अधिकाऱ्याने घटनेचे नियम, अधिकारी आदेश किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास वेळोवेळी शिस्तभंग कारवाई, वेतन कपात, निलंबन, पदावरून हटवणं अशा स्वरूपाच्या दंडात्मक कारवाया त्यांच्या विरोधात झाल्या पाहिजेत. माझ्या मते श्री अनंत कुलकर्णी यांचं वर्तन, मी कधी त्यांना भेटलेलो नाहीये. I really don't know who is he. पण त्यांनी ज्या पद्धतीनं सार्वजनिक ठिकाणी वर्तन केले ते पाहता त्यांच्यावरती कठोरात कठोर स्वरूपाची कारवाई व्हायला हवी. हे अनएक्सेप्टेबल आहे. म्हणजे त्या व्यक्तीने ज्याची स्वतःची बायको पळून गेली आहे आणि तिचा दुसऱ्याच ठिकाणी विवाह लावला अशी त्याची तक्रार आहे, ती तक्रार तुम्ही जालना जिल्ह्यातनं बुलढाण्याकडे वर्ग केली आहे आणि ह्या व्यक्ती ह्या व्यक्तीचं म्हणणं आहे की हे सगळं पोलीस पोलिसांनी पैसे खाऊन केलंय. माझं याबद्दलचं असं मत आहे की त्यांनी असे आरोप जरी केले असले, त्याच्यात सत्यता जरी नाही असं आपण गृहीत धरलं तरी श्री अनंत कुलकर्णी यांचं वर्तन हे अत्यंत आक्षेपार्ह आहे आणि म्हणून त्यांच्या विरोधात कठोरात कठोर ह्या नियमांतर्गत कारवाई करायला हवी. अन्यथा पोलीस दलाप्रती असलेला जो विश्वास मिरन चड्डा बोरवणकर यांनी काल लोकसत्ता इंडियन एक्सप्रेसला लिहिलेल्या लेखामध्ये व्यक्त केला आहे की पोलीस दलामध्ये धर्म, जात, पंथ याचं प्राबल्य वाढत चाललेलं आहे. राजकीय विचारधारेशी प्रामाणिकपणा प्रामाणिकपणे आपण वागून असं सार्वजनिक ठिकाणी वर्तन केल्याने आपल्याला शाबासकी मिळते, असं जे सध्या ह्या पोलीस दलामध्ये प्रचलित झालंय. आणि सगळे राजकीय पक्ष सगळे राजकीय पक्ष पोलीस दलाचा जो गैरवापर सातत्यानं करतायत ते थांबणार नाही. आणि म्हणून श्री आनंद कुलकर्णी यांना त्या त्यांच्या ह्या सार्वजनिक ठिकाणाच्या वर्तनाबद्दल कठोरात कठोर पोलीस मॅन्युअल प्रमाणे शिक्षा द्यायला हवी. हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक बघत आहात, लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. हा व्हिडिओ पोलिसांचं कर्तव्य कसं असायला हवं ह्या दृष्टीनं महत्वाचा आहे. मला आशा आहे पोलीस दलातला प्रत्येक कर्मचारी हा व्हिडिओ बघेल. पोलिसांच्या प्रती ज्यांचा कोणताही भाव आहे असा भाव असणारे लोक हे व्हिडिओ बघतील आणि अधिकाधिक अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करतील, कारण हे आवश्यक आहे. थांबूयापर्यंत.